आता एक बातमी आहे नागरिकांच्या संतापाच्या संदर्भातली. ही बातमी समोर येते ती गुरुकृपानगर, लक्ष्मीनगर, शांताईनगर या वसमत शहरातल्या वस्तीच्या बाबत. वसमत शहरामध्ये मूलभूत सुविधांचा अभाव दिसतोय. आता दृश्यांमध्येही आपण तेच अतिशय ठळकपणे पाहू शकता. हिंगोलीच्या वसमतमध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे, घाणीचं साम्राज्य आहे. अगदी घराच्या समोरून अशा प्रकारची घाण वाहतीये. त्यामुळे नागरिकांनी ही समस्या सुटावी याच्यासाठी जय महाराष्ट्रकडे विनंती केली. त्यानुसार आम्ही आपल्यापर्यंत तिथल्या समस्या घेऊन येतोय.
हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत शहरातील शांताईनगर असेल, गुरुकृपानगर असेल आणि महालक्ष्मी नगर असेल, या नगरातील नागरिकांना जो आहे तो शहरातल्या घाण पाणी या वस्तीमध्ये येत असल्यामुळे अनेक त्रास सहन करावा लागत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी या परिसरातील नागरिकांच्या घरासमोर नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि याच वस्तीमध्ये जे आहे ते साधारणतः शंभर ते दीडशे नागरिक मोठी वस्ती करून राहत आहेत आणि वयोवृद्ध नागरिक असतील, शाळकरी विद्यार्थी असतील, यांना मोठा त्रास देखील सहन करावा लागत आहे.
सर, आम्ही या वस्तीमध्ये बरेच वर्षापासून राहतोय. वसमत शहराचं संपूर्ण जे सांडपाणी आहे ते संपूर्ण इथेच येऊन जमा होत आहे. आमचे लेकरं इथे खेळतात, त्यामुळे या पाण्याचा त्यांच्या आरोग्यावर भरपूर असर होत आहे, परिणाम होत आहे. आमची अशी विनंती आहे की पाण्याचा काहीतरी उपाययोजना करून द्यावी, ज्यामुळे सर्वांच्या आरोग्याला हितकारक असेल.
जसं इथे राहायला आलो तसं आम्हाला पहिल्यापासूनच त्रास आहे. आता ही परिस्थिती पावसाळ्यात नसताना आहे, पावसाळा असताना सुद्धा तिथून यायला पण जागा भेटत नाहीये, वेळ भेटत नाही. मागच्या वेळेस आम्ही प- वारंवार व्हिडिओ टाकले, एक माणूस तिथे पडून गेला होता पावसामध्ये. तर त्यावेळेस ती परिस्थिती असती तर आम्हाला गाड्या खूप दूर लावाव्या लागतात, मुलांना शाळेत दोन दोन दिवस जायला नाही भेटत. त्यानंतर पुन्हा आता आता जी सध्याची जी परिस्थिती आहे याच्यात माणसं तर माणसं, जनावर सुद्धा बिमार पडत या पाण्यामध्ये.
सर, मग लेकरं खेळू शकत नाहीत या दुर्गंधीमुळे इथे. त्यांना अडचण होते खेळायला वगैरे.
कुठलं पाणी आहे?
पाणी घाण हे सगळ्या नाल्यांचं पाणी इकडेच आहे, त्यामुळे.
याच परिसरामध्ये नदीचं स्वरूप आलेलं या पाण्यामध्ये बसून आंदोलन देखील करणार असं असल्याचा इशारा देखील या परिसरातील नागरिकांनी केला आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Vasmat, Hingoli.